नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लायन्स क्लब ऑफ पनवेलच्या वतीने संजय गांधी स्मारक हायस्कूल पडघे पालेबुद्रुक येथे Lions Quest teacher training workshop यशस्वीरित्या संपन्न. लायन्स क्लब ऑफ पनवेलतर्फे लायन क्वेस्ट उमलतं वय आणि किशोरवयीन मुलांसाठी सकारात्मक कौशल्य, चरित्र संवर्धनासाठी आणि जबाबदार नागरिकत्वासाठी कौशल्यांचा विकास, बदल आणि आव्हाने याबद्दल दोन दिवसांचे टीचर ट्रेनिंग वर्कशॉप गुरुवार दिनांक एकोणीस जून व शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी संजय गांधी स्मारक हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय पालेबुद्रुक, कोळवाडी, पडघे, पनवेल येथे यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन संजय गांधी स्मारक हायस्कूल पडघे पालेबुद्रुकचे अध्यक्ष माननीय काशीनाथ पाटील व चेअरमन माननीय भाऊशेठ भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. लायन्स क्लब ऑफ पनवेलचे अध्यक्ष लायन एस जी चव्हाण यांनी लायन क्वेस्टच्या वर्कशॉपच्या उद्घाटनाच्या व सांगता समारंभाच्या कार्यक्रमासाठी सर्व पाहुण्यांचे स्वागत व आभार मानले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले की गेले दीड वर्ष या कार्यक्रमासाठी ते सतत प्रयत्न करत होते. त्यासाठी बऱ्याच लोकांचे सहकार्य त्यांना लाभले आहे. त्यात प्रामुख्याने लायन ॲडव्होकेट के एस पाटील यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच या दोन दिवसांच्या कार्यक्रमासाठी भरपूर मदत केली, जेणेकरून कार्यशाळा सुरळीत पार पडली. तसेच D C Lion Quest Lion Gayatri Satam यांनी वेळोवेळी लायन क्वेस्ट प्रकल्पाविषयी माहिती देऊन मार्गदर्शन केले. लायन क्वेस्ट हा मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एक व्यापक आणि सार्वत्रिक पुराव्यांवर आधारित सामाजिक आणि भावनिक असा शिक्षण कार्यक्रम आहे. लायन क्वेस्ट इंडिया फाउंडेशनच्या वतीने लायन क्वेस्ट या प्रोग्राममधून विद्यार्थ्यांनी कसे वागले पाहिजे आणि त्यांनी कुठल्याही वाईट मार्गाला जाऊ नये यासाठी शिक्षकांनी मुलांना कसं आणि काय शिकवावं याबाबत लायन क्वेस्टचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षित शिक्षक माजी प्रांत प्रांतपाल लायन बी एल जोशी यांनी या दोन दिवसाच्या वर्कशॉपमध्ये सांगितले व त्यांना चांगले मार्गदर्शनही केले. या कार्यशाळेत पाच शाळेतील बावीस शिक्षकांनी तसेच पाच लायन्स क्लब सभासदांनी सहभाग घेतला. हे प्रशिक्षित बावीस शिक्षक सोळाशे विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात शिकवणार आहेत. त्यासाठी सहभाग घेतलेल्या सर्व शिक्षकांना लायन क्वेस्ट इन इंडिया फाउंडेशनच्या तर्फे त्यांना सर्टिफिकेटही देण्यात आले आहेत व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुस्तकांचेही वाटप करण्यात आले आहेत. तसेच शिक्षकांनी सांगता समारंभामध्ये आपली मते व्यक्त करताना सांगितले की शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी कशी जवळीक साधावी, तसेच प्रत्यक्षात विद्यार्थ्यांचा सहभाग कसा वाढला पाहिजे आणि पालक सभा कशा घ्याव्यात, तसेच प्रत्यक्ष कृतीतून आम्हाला जो अनुभव आला आणि मुलांनाही तो येईल आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत कसे अध्यापन केले पाहिजे अशी मते वेगवेगळ्या शिक्षकांकडून मांडण्यात आली. तसेच या एवढ्या वर्षाच्या आमच्या शैक्षणिक वाटचालीमध्ये हे मार्गदर्शन पहिल्यांदाच घडून आलेले आहे आणि आम्ही तो योग्य रीतीने अंमलात आणू, त्याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना होईल असे सांगण्यात आले. तसेच हा कार्यक्रम राबवण्यासाठी संजय गांधी स्मारक हायस्कूल पडघे पालेबुद्रुकचे अध्यक्ष माननीय काशीनाथ पाटील, व चेअरमन माननीय भाऊशेठ भोईर, सचिव प्रकाश म्हात्रे, खजिनदार जोशी, संचालक हेमराज म्हात्रे आणि शाळेचे प्रिन्सिपॉल सुरेंद्र पाटील सरांनी, तसेच श्री छत्रपती शिवविद्यालय वावंजे शाळेचे चेअरमन माननीय जी आर पाटील सरांनी व आगरी शिक्षण संस्थेचे प्रिन्सिपल भगत सरांनी या उपक्रमाबाबत गौरवोद्गार काढले. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांमध्ये हा कार्यक्रम राबवू असे आश्वासनही त्यांनी सांगता समारंभामध्ये दिले. तसेच हा कार्यक्रम राबवण्यासाठी संजय गांधी स्मारक हायस्कूल पडघे पालेबुद्रुकचे अध्यक्ष माननीय काशीनाथ पाटील व चेअरमन माननीय भाऊ शेठ पाटील भाऊ शेठ भोईर यांनी हा कार्यक्रम राबवण्यासाठी वेळोवेळी सहकार्य केले. तसेच या दोन दिवसांच्या कार्यशाळेसाठी उपस्थित असणाऱ्या शिक्षकांचा व पाहुण्यांचा नाश्ता व जेवणाची उत्तम सोय केली, त्याबद्दल लायन्स क्लब आभारी आहे. तसेच हा कार्यक्रम राबवण्यासाठी जवळजवळ एक लाख सत्तर हजार रुपयांचा जो खर्च आहे, त्यासाठी आम्हाला श्री बालाजी पंचमुखी मारुती देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष अशोक गिल्डा व सचिव जगदीश लाहोटी, P M J F micro cabinet lion Sanjay Poddar, Shri Abdul Sattar, lion Hemant Thakur, D C lion quest Gayatri Satam, lion West India फाउंडेशनच्या trustee P D G K Paul, Lions club of पनवेलचे अध्यक्ष lion S G Chavan, lion Louis Colaco, lion Nandkishor Dhotre आणि लायन मनोज म्हात्रे यांनीही सहकार्य केले आहे. तसेच अजून क्लबला मदतीच्या हाताचीही गरज आहे. सांगता समारंभामध्ये लायन क्वेस्ट इंडिया फाउंडेशनचे ट्रस्टी लायन के जे पॉल व multiple council chairperson M D बत्तीस एकतीस लायन अमरचंद शर्मा, प्रथम प्रांतपाल लायन प्रवीण सरनाईक व मुख्य अतिथी प्रांतपाल lion N R Parameswaran, D G district बत्तीस एकतीस ए चार यांनी हा कार्यक्रम राबवण्यासाठी लायन्स क्लब ऑफ पनवेलचे अध्यक्ष लायन्स एस जी चव्हाण व त्यांच्या इतर सभासदांचे कौतुक केले व मार्गदर्शन करून प्रोत्साहन केले. तसेच डिस्ट्रिक्ट ए तीनचे D F A chairperson lion Nitin Purkar यांचेही सहकार्य लाभले. या कार्यक्रमासाठी lion Suyog Pendse, R C region three district पदाधिकारी lion doctor Namita Mishra, lion Alok Mishra, lion क्वेस्टच्या district chairperson lion Gayatri Satam, lion Rajesh Kumar, D C education lion Dharmapal Chugh, R C दोन हजार पंचवीस सव्वीस झोनचे chairperson lion Tukaram Ghodke, lion doctor Sahebrao Ohal, lion advocate Manoj Mhatre, lion Milind Suryavanshi, lion advocate K S Patil, lion Gautam Mhaske, lion Nandkumar Dhotre, lion lady Nutan Dhotre, lion Hemant Thakur व लायन मंगला ठाकूर, लायन शोभा गिल्डा, लायन अलका चव्हाण इत्यादी सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिव लायन अशोक गिल्डा व आभार प्रदर्शन project coordinator lion advocate K S Patil यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पनवेल.
ठरवतोय की आमच्या आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्पर्धा नाही. आमच्या विद्यार्थ्यांचा उत्कर्ष होण्याकरता विविध विषयांचे सर्व शिक्षक एकत्र येऊन बेस्ट प्रॅक्टिसेस आम्ही एकमेकांशी शेअर करू.
आणि एकमेकांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांचा उत्कर्ष होण्याकरता आम्ही एकमेकांशी बांधील आहोत. हे परमेश्वरा, आम्हाला ही शक्ती दे. लायन क्वेस्ट, लायन क्वेस्ट जिंदाबाद.
गुरुवर्य जोशी सर, ज्यांनी आमच्या या शिक्षकांना पुढील भावी पिढी घडवण्यासाठी चार्ज केलेला आहे असं मी म्हणेन, ते गुरुवर्य जोशी सर. हा कार्यक्रम या पडघेवाडी शिक्षण संस्थेचे खजिनदार सन्माननीय विष्णू जोशी साहेब, संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय प्रकाश म्हात्रे साहेब, मंचावर उपस्थित असलेले पनवेल तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तथा आगरी शिक्षण संस्थेचे प्राचार्य श्रीमान भगत सर, पावज्याचे प्राचार्य, त्यानंतर खऱ्या अर्थाने दोन दिवस आपणा सर्वांना.